मध्ये रस्ते नुकसान, पुलाचं नुकसान, ग्रामीण रस्ते, ग्रामीण पूल, पाटबंधारे प्रकल्पांचं काही नुकसान झालंय, MSCBची जी विद्युत व्यवस्था आहे याचं नुकसान झालंय आणि त्याचे साधारण आतापर्यंत जे काही येते ते साधारण 236 कोटी येते. आता हे काल परवा 2-3 दिवसामध्ये अजून पण पाऊस चालूच आहे, पाऊस काही उघडलेला नाही, त्यामुळे अजून जे काही पंचनामे, सर्वे वगैरे जे काय आपण म्हणा ते चालू आहे. कारण जोपर्यंत पाऊस बऱ्यापैकी उघडत नाही आणि पाणी जे शेतामध्ये साठून राहिले किंवा पाणी जे आहे ते पाणी जोपर्यंत जरा त्याचा निचरा होत नाही तोपर्यंत खरा आकडा किती याच्यावर आपण फायनल ज्याला आपण हे म्हणू त्याच्यावर आपण लगेच आज पोहोचू शकणार नाही. त्यात थोडा बदल पण होईल. जो काही आकडा इथं काढलाय म्हणजे शेती आणि जनावरांचा जो 244 आहे तो आणि बाकीच्या याचा 236 जो आहे त्याच्यामध्ये थोडा बदल पण होऊ शकत. तर आम्ही आता सगळ्यांची चर्चा झाली की सरसकट पंचनामे करावे म्हणून सर्व लोकप्रतिनिधींनी मागणी केली. त्या पद्धतीनं शासनाशी पण आम्ही आजच्या DPDCचा जो काही चर्चा झाली आहे याचा हे धरून कॅबिनेटमध्ये मी, बाबासाहेब पाटील आम्ही दोघं पण आहे, आम्ही कॅबिनेटमध्ये पण हा विषय मांडू आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी या बाबतीमध्ये नक्की त्यांच्याशी चर्चा करू. बऱ्यापैकी मराठवाडामध्ये सगळीकडेच पावसामुळे सगळ्याच जिल्ह्यांना कमी जास्त प्रमाणामध्ये फटका बसलाय, म्हणजे नुकसान झाले. काही ठिकाणी प्रमाण ते जास्त असेल, काही ठिकाणी ते प्रमाण कमी असेल, पण मराठवाड्यात बहुतांशी सगळ्या जिल्ह्यांना ते अतिवृष्टीचं आणि अतिपावसाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे नक्कीच मला खात्री आहे की मराठवाड्यासाठी काहीतरी निर्णय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या सर्व पंचनामे, नुकसान भरपाई या बाबतीतला घेतला जाईल आणि युती सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना आणि जे नुकसानग्रस्त आहेत त्यांना देण्याचा निर्णय हा केला जाईल.